आषाढ पौर्णिमा आणि वर्षावासाचा आरंभ आजपासून होतोय. तर आपण आपण या वर्षावासाच्या सुरुवातीसाठी आणि आषाढ पौर्णिमा साजरी करण्यासाठी इथे सर्वजण विहारात विहारात उपस्थित झालेलो आहोत. तर आपल्या सर्वांचं मी स्वागत करते आणि सर्वांना या पौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आपण आत्ताच जे सामुदायिक धम्मचक्र पवत्तन सुत्त पठण केलं आणि त्यातनं आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजल्या असतील आणि जर आपल्याला यातला अर्थ नाही कळला असेल तर पुन्हा पुढच्या वेळेला आपण त्यासाठी एक स्पेशल सुत्त पठणाचा अर्थ समजून घेण्यासाठी आपण एखादा कार्यक्रम त्या करूया वर्षावासामध्ये. तर आज आपलं आषाढ पौर्णिमा वर्षारंभ आणि या विषयावर, वर्षावास आणि आषाढ पौर्णिमा या विषयावर आपल्याला पाली भाषेचे जे अभ्यासक आहेत ते आपल्यामधलेच आपले भाऊ आयुष्यमान सुमेध मोहितेजी हे आपल्याला यावर विवरण करणार आहेत या विषयावर. तर मी त्यांना विनंती करते की आपण इथे येऊन सर्वांना आपल्या या विषयाबद्दलची माहिती द्या. अध्यक्षांना अध्यक्षांना निमंत्रित करण्यासाठी मी विनंती करते की आपल्या विश्वसम्राट प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोकजी खरे यांनी अध्यक्षस्थान ग्रहण करावं. आणि मी सुमेध भाऊ मोहिते यांना विनंती करते की त्यांनी इथे येऊन आपल्या सर्वांना संबोधित करावं.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. सर्वप्रथम सर्वांना आषाढ पौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई भीमाई, माता सावित्रीमाई आणि समतेच्या लढाईत सहभागी झालेल्या सर्व महानायक आणि महानायिकांना माझं त्रिवार वंदन. या ठिकाणी मी थोडक्यात आषाढ पौर्णिमेचं महत्त्व विशद करणार आहे, तर कृपया आपण शांत चित्ताने ऐकावे. आषाढ पौर्णिमा म्हणजेच आषाढ मासो, यामध्ये महत्त्वाच्या चार घटना आहेत. तर त्यातील पहिली घटना म्हणजे राणी महामायेचे स्वप्न.
भगवान बुद्धांच्या जन्मापूर्वी आषाढ पौर्णिमेच्या रात्री जेव्हा महामाया राणी गाढ निद्रिस्त होती तेव्हा तिला एक असामान्य स्वप्न दिसल्याचा उल्लेख बौद्ध साहित्यात आढळतो. महामायेने स्वप्न पाहिले की चार दिशेकडून चार दूत आले व त्यांनी ती झोपली असलेल्या पलंगासहित तिला उचलून नेले आणि हिमालयाच्या कुशीत असलेल्या अनोत वदह नावाच्या सरोवराच्या काठावर नेऊन ठेवले. तेथे सुंदर सुगंधित फुलांनी बहरलेले शालवृक्ष होते. तेथे चार सौंदर्यवान युवतींनी तिला झोपेतून जागे केले आणि सुगंधित उटणे लावून मंगल स्नान घातले. शुभ्र सुगंधित वस्त्रे परिधान करण्यास दिले. नंतर सुगंधित द्रव्ये वस्त्रांकडून वस्त्रांवर शिंपडून सुगंधित फुले आंबाड्यावर माळली. थोड्या वेळाने शुभ्र वर्ण गणराज आपल्या सोंडेमध्ये श्वेतकमल पुष्पमाळ धारण करून आला. बघा, यामध्ये गणराज हा शब्द बौद्ध साहित्यामधला आहे, तुमच्या लक्षात येईल. नटून थटून बसलेल्या राणीला त्याने तीन प्रदक्षिणा करून सूक्ष्म रूप धारण केले आणि त्याने तिच्या गर्भाशयात प्रवेश केला. त्याच वेळी तिला जाग आली तेव्हा ती आपल्या शयनगृहातच असल्याचे तिच्या निदर्शनास आले. तिने हे स्वप्न महाराजा शुद्धोधनाला निवेदन केले. तो बुद्ध धम्मात व बुद्ध साहित्यात गर्भमंगल दिन म्हणून मानला जातो. तो दिवस आषाढ पौर्णिमा इसवी सन पूर्व पाचशे चौसष्टचा होता. ही पहिली घटना. त्यानंतर दुसरी घटना, सिद्धार्थ गौतमाचा गृहत्याग. शाक्यांचे कपिलवस्तू आणि कोलियांचे रामग्राम यांच्या सीमेवरून वाहणाऱ्या रोहिणी नदीच्या पाण्याच्या शेतीसाठी शेतीच्या वापरासाठी वाद निर्माण झाला. त्याला सिद्धार्थ गौतमाने विरोध केला. या वादाचा परिणाम म्हणून निष्ठुर सेनापतीने शाक्य संघाचा निर्णय कायदा भंग समजून त्याचे अनुशासन म्हणून सिद्धार्थाने परिव्रज्या धारण करून गृहत्याग करावा असा आदेश निर्गमित केला. म्हणजे आतापर्यंत जनमानसात असा समज आहे की सिद्धार्थाने जो गृहत्याग केला, म्हणजे लहान लहानपणापासून हेच शिकवलं जातं की जो गृहत्याग केला तो म्हणजे सिद्धार्थाने एक एक वृद्ध व्यक्ती बघितली, त्यानंतर एक एक प्रेत बघितलं आणि त्याने खूप पीडादायी माणसं बघितली आणि अशा प्रकारे ते ते दुःख ते दुःखाच्या शोधामध्ये ते निघाले असं जनमानसात अशी एक एक असा समज आहे. पण बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि म्हणून त्यांनी तो आणि म्हणून त्यांनी तो हे केला, गृहत्याग केला. गृहत्याग करताना भगवान बुद्ध रात्रीच्या रात्रीच्या प्रहरी एकटेच निघून गेले असं सांगितलं जातं आपल्याला. बाबासाहेबांनी ह्या गोष्टीचा परामर्श केला आणि त्या त्यात त्यांनी रिसर्च करून आणि आणि त्यामध्ये त्यांनी खूप रॅशनल अनालिसिस केलं आणि बुद्ध आणि त्यांच्या धम्म ह्या ग्रंथात, हे ग्रंथ जर आपण वाचाल तर त्यामध्ये त्यांनी ऍक्च्युअली जो रिझन आहे हे खूप तर्कसंगत रिझन बाबासाहेबांनी सांगितलंय की सिद्धार्थाने गृहत्याग क्या का केला. तर त्यामध्ये बाबासाहेब हेच सांगतात की शाक्य आणि कोलीय ह्यांच्या ह्या दोन प्रांतांच्या मध्ये एक नदी होती, रोहिणी नदी. तर बुद्ध हे म्हणजे सिद्धार्थ गौतम हे शाक्य वंशाचे होते आणि तो त्यांच्या त्या नदीवरून भांडणे व्हायची आणि मग नंतर एक अशी वेळ आली की ते अगदी युद्ध करण्याच्या तयारीमध्ये दोन्ही प्रांत तयार झाले एकमेकांसमोर आणि हे रोखण्यासाठी हे रोखण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने प्रयत्न केले आणि त्याचा युद्धाचा त्यांनी विरोध केला आणि हा विरोध केल्यामुळे जो त्यावेळेचा जो सेनापती होता शाक्यांचा त्याने त्याने बुद्धांना परिव्राज्य धारण करून बाहेर जाण्यासाठी त्या म्हणजे त्यांच्या नियमानुसार त्यांनी बाहेर जाण्यासाठी त्यांना सांगितले, म्हणजे त्यांना ते विवश केलं त्यांना तसं. ऍक्च्युली ते हे जे रिझन आहे हे तर्कसंगत रिझन बाबासाहेबांनी शोधून काढलं. तर ही एक घटना जी आहे असा निर्देश केला. त्याप्रमाणे भारद्वाज मुनीकडून परिव्रज्या ग्रहण करून सिद्धार्थ गौतम बुद्धाने कपिलवस्तू नगर सोडले. त्यांनी गृहत्याग केला. तो दिवस आषाढ पौर्णिमेचा इसवी सन पूर्व पाचशे चौतीसचा होता. म्हणजे युद्ध रोखण्यासाठी बाबासाहेब सॉरी युद्ध रोखण्यासाठी सिद्धार्थ गौतम सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला. ऍक्च्युली त्याचं हे रिझन आहे. आणि वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी गृहत्याग केला व परिव्रज्या धारण केली. आता तिसरी घटना, पंचवग्गीय परिव्राजकांना बुद्ध धम्माची भिक्खू म्हणून दीक्षा. भगवान बुद्धांना सम्यक संबोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांना असे वाटले की प्रथम हे ज्ञान आलार कालम यांना सांगावे. आलार कालम म्हणजे जे त्यांचे ज्ञानप्राप्तीच्या आधी ज्यांच्याकडे ते गेलेले ॲज अ गुरु म्हणून, ते म्हणजे आलार कालम. तर संबोधी प्राप्त झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की प्रथम आपण आलार कालम यांना सांगावे, परंतु ते हयात नसल्याचे त्यांना समजले. उद्दक रामपुत्त ही मृत्यू पावले असे समजले. त्यावेळी राजगृह येथे असताना भगवान बुद्धांच्या पर्णकुटी शेजारीच वास्तव्याला असलेले अश्वजित, कौंडिण्य, कश्यप्य, महानाम आणि भद्रिका ह्या पाच परिव्राजकांची भगवान बुद्धांना आठवण झाली. हे जे पाच परिव्राजक आहेत, म्हणजे जेव्हा त्यांनी गृहत्याग केला तेव्हा त्यांच्याबरोबर हे पाच परिव्राजक होते आणि हे पाच परिव्राजक त्यांचे सहकारी होते. तर संबोधी प्राप्त करण्याच्या आधी जी आधीची स्टेज होती त्यांची, त्यामध्ये हे जेव्हा कडक तपश्चर्याला बसलेले सिद्धार्थ गौतम आणि हे पाच परिव्राजक, त्यानंतर जेव्हा अतिशय शरीर जेव्हा देह यातना होऊन अगदी ते जेव्हा बेशुद्ध पडले, त्यानंतर आपणास माहिती आहे की जसे सुजाताने मग त्यांना खीर दिली आणि त्यानंतर मग त्यांनी परत मग त्यांनी मिडल वे शोधून काढला आणि मग त्यानंतर त्यांनी हे मिडल वे शोधून काढल्यानंतर त्यांनी जो आहे सत्याचा मार्ग त्यांनी शोधला. म्हणजे त्यांनी तेव्हा सिद्धार्थाने त्यांचं वैराग्याचा भंग केला आहे, म्हणजे त्यांच्या तपश्चर्याचा भंग केला आहे असं त्या पाच त्यांच्या सहकाऱ्यांना जे त्या जे परिव्राजक होते त्यांना वाटलं आणि ते नाराज होऊन ऍक्च्युली निघून गेले तेव्हा. पण जेव्हा संबोधी प्राप्ती त्यांना झाली तेव्हा सिद्धार्थाला असं वाटलं, म्हणजे बुद्धांना तेव्हा त्यानंतर ते बुद्ध झाले, मग बुद्धांना असं वाटलं की हे जे पाच हे आहेत परिव्राजक अश्वजित, कौंडिण्य, कश्यप्य, महानाम आणि भद्रिका, ह्या पाच परिव्राजकांची बुद्धांना आठवण झाली. हे परिव्राजक सारनाथ मृगदाय वनात मुक्काम करीत असल्याचे भगवान बुद्धांना समजले. आपल्या वैराग्य साधनेत त्यांनी आपली बरीच मदत केली याची जाणीव ठेवून भगवान बुद्ध त्यांना भेटण्यासाठी वाराणसीला गेले. त्यांना आपल्या ध्यानाचा उपदेश करून धम्म प्रचार करण्यासाठी त्यांना भिक्खू म्हणून सामील करून घेतले. म्हणजे धम्मचक्र पवर्तन त्यांनी केलं, त्यांना धम्माचा त्यांना धम्माची दीक्षा दिली, त्यांना जे आर्य सत्य आहे, आर्य सत्य, आर्य अष्टांगिक मार्ग हे त्यांना धम्मचक्र पवर्तन सुत्तातून त्यांनी ते विशद केले. आणि जे त्यांचे सहकारी होते पूर्वी, जे परिव्राजक होते, ते नंतर त्यांचे गुरु झाले. तो दिवस आषाढ पौर्णिमेचा होता व कालगणनेप्रमाणे इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसचा होता. ही तिसरी घटना. त्यानंतर चौथी घटना, वर्षावास आरंभ. तथागत हे नेहमी वास्तववादी दृष्टिकोनातून विचार करणारे असल्यामुळे चरथं भिक्खवे चारिक असा मूळ उद्देश जरी असला तरी वर्षा ऋतूतील येणाऱ्या अडचणी लक्षात घेता त्यांनी त्यात थोडा बदल केला.
ते म्हणतात, हा धम्म तर्कावर व स्वानुभवावर आधारलेला आहे व अनुभवाअंती पावसाळ्यात चरिका करणे दुष्कर असल्यामुळे त्यांनी वर्षावासाची परंपरा सुरू केली. म्हणजे पावसाळ्यामध्ये त्यावेळेला भिक्खूंना फिरणे, धम्म म्हणजे धम्म लोकांना देण्यासाठी जे त्यांना फिरावं लागायचं ते पावसाळ्यामध्ये नदी नाले पूर, नदी नाल्यांना पूर यायचा, त्यामुळे त्यांना ते शक्य नसल्यामुळे वर्षावास जो आहे तो त्यांनी त्या त्यावेळेला वर्षावासाची परंपरा सुरू केली. जेव्हा पंचवर्गीय भिक्खू संघात सामील झाले, म्हणजे जेव्हा संघाची स्थापना झाली, त्यानंतर वाराणसीतील एका गर्भश्रीमंत यश नावाच्या तरुणाचाही सहावा भिक्खू म्हणून संघात समावेश झाला. पुढे याच यश भिक्खूच्या प्रेरणेने त्याचे नातलगातील चोपन्न लोकांनी भिक्खू म्हणून संघात प्रवेश केला. असा एकूण एकसष्ट भिक्खूंचा निवास व भोजन व्यवस्था यशच्या आई वडिलांनी आणि त्या चोपन्न भिक्खूंच्या नातलगांनी सांभाळली. ते पावसाळ्याचे दिवस होते. त्या काळी रस्ते सोयीस्कर नव्हते. भिक्षा मागून उदरनिर्वाह करण्यासाठी परिस्थिती नव्हती. त्यामुळे एका ठिकाणी निवास करणे क्रमप्राप्त होते. भोजनाची व्यवस्था यशचे आईवडील व इतर धनिक मंडळींकडून झालेली होती. ज्ञान प्राप्त झालेले सम्यक संबोधी तथागत भगवान बुद्धांचा सहवास आणि मार्गदर्शनाचा लाभ होणार होता. त्यातूनच भिक्खूंचा वर्षावास प्रारंभ झाला व तो पौर्णिमा आषाढ महिन्यापासूनच सुरू झाला. तर अशा प्रकारे जो आषाढ पौर्णिमेचा आषाढ पौर्णिमेच्याच दिवशी वर्षावासाचा प्रारंभ झाला. तर अशा या चार महत्त्वाच्या घटना आषाढ पौर्णिमेला घडल्या. तर एवढं बोलून मी आपली रजा घेतो आणि मला इथे बोलून दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त घेतो करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.